Maharashtra विधानसभेच्या निकालात महायुतीला 200 प्लसचं ऐतिहासिक बहुमत मिळालं. 6 महिन्यांपूर्वीच लोकसभेला मुसंडी मारलेल्या महाविकास आघाडीनं विधानसभेच्या निवडणुकीत मात्र सपशेल नांग्या टाकल्या. पण हा निकाल सर्वांसाठी धक्कादायक, विश्वास न ठेवता येण्यासारखा आणि अनेक शंका कुशंकांचा होता. या निकालानंतर अनेकांनी ईव्हीएमवर शंका घेतली, अनेकांनी महाराष्ट्राच्या निकालाच्या घोटाळ्याच्या अनेक सुरस कहाण्या सांगितल्या. पण आता पहिल्यांदाच महायुती सरकारच्या सत्तेला सुरुंग लावणारा एक आकडा समोर आला आणि तो आकडा आहे 70 लाख मतदारांचा. संसदेत राहुल गांधींनी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मतांचा कसा मोठा घोटाळा करण्यात आला याचे अनेक पुरावे समोर आणले. या पुराव्यात एकाच बिल्डिंगमध्ये नवीन 7,000 नवीन मतदार जोडण्यात आल्याचा आणि संध्याकाळी 6 नंतर 76 लाख मतदान झाल्याची अनेक संशयखोर माहिती त्यांनी समोर आणली. दुसऱ्या बाजूला उच्च न्यायालयानं देखील या प्रकरणात हस्तक्षेप करून महायुतीच्या सरकारला सुरुंग लावायला सुरुवात केली. विधानसभेच्या निकालातील हा 70 लाखांचा आकडा महायुतीचं सरकार कसं घालवू शकतो? निवडणुकीच्या निकालात घोटाळा झाल्याचे कोणते पुरावे सध्या समोर आले? जर मतदानाच्या दिवशी काहीच घोळ झाला नसेल तर निवडणुकीबाबतची कागदपत्र आणि सीसीटीव्ही फुटेज द्यायला निवडणूक आयोग नेमका नकार का देत आहे? सगळा मामला व्यवस्थित समजून घेऊयात आजच्या व्हिडिओत. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर सर्वांना धक्का बसला. अनेक जण आजही या धक्क्यातून सावरलेले दिसत नाहीयेत. निकालात काहीतरी घोळ झालाय अशी चर्चाही तेव्हा बरीच झाली. पण आता 3 महिन्यानंतर राहुल गांधींनी या निकालावर थेट संसदेच्या अधिवेशनातून गंभीर आरोप करून फडणवीस सरकारची झोप उडवून लावली. दिल्लीतील अर्थसंकल्पीय अधिवेशनात राष्ट्रपतींनी अभिभाषण केलं. या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर लोकसभेत सोमवारी चर्चा सुरू होती. या चर्चेच्या दरम्यानच राहुल गांधींनी थेट हात घातला तो महाराष्ट्र विधानसभा निकालाच्या काही फॅक्टवर. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं, मात्र विधानसभा निवडणुकीच्या आधी या राज्यात जादू घडावी असे 70 लाख मतदार वाढले. राज्यात 5 वर्षात मतदारांची नोंद झाली नाही तेवढे लोकसभेनंतर अवघ्या 5 महिन्यात झाली आणि विशिष्ट मतदारसंघात भाजपचे उमेदवार विजयी झाले, असा आरोप राहुल गांधींनी थेट लोकसभेत उपस्थित केला. महाराष्ट्रात लोकसभेतील मतदार आणि विधानसभेतील मतदारांची नावं, पत्ते देण्याची मागणी काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे वारंवार केली होती. मात्र आयोगानं अद्यापही आम्हाला माहिती दिली नसल्याचंही राहुल गांधींनी यावेळेस सांगितलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी वाढलेला हा 70 लाख मतदारांचा आकडा महायुतीच्या सत्तेला हादरे देणार असल्याची परिस्थिती यामुळे निर्माण झाली. लोकसभेत सगळं हे सुरू असताना दुसरीकडे उच्च न्यायालयातही या प्रकरणी एक याचिका दाखल करण्यात आली होती. मतदानाच्या दिवशी सायंकाळी 6 नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात मतदारांचा आकडा वाढलाच कसा, याबाबत आता उच्च न्यायालयाने देखील निवडणूक आयोगाची कानउघडणी केली आहे. मतदानाच्या दिवशी सायंकाळी 6 नंतर मतदानात झालेला घोळ, निवडणुकीबाबतची कागदपत्र आणि सीसीटीव्ही फुटेज द्यायला आयोगाचा नकार, या माध्यमातून गैरव्यवहार दडपून मुद्दाम केलेली अपारदर्शकता, हे सगळे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. याचिका दाखल करणाऱ्याचा आरोप स्पष्ट होता की सायंकाळी 6 नंतर राज्यात 76 लाख मतदानाची नोंद झालीच कशी? याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी झाली नाही, मतदारांना टोकन देण्यात आलं नव्हतं, व्हिडिओ शूटिंग ही करण्यात आली नव्हती, सुमारे 95 केंद्रावर मतदानाचा आकडा जुळून आला नव्हता. असं असतानाही निवडणूक निकाल जाहीर करण्यात आला. या सगळ्या बाबींकडे सुनावणीत न्यायालयाचं लक्ष वळवण्यात आलं. निवडणूक आयोगाने या सगळ्या बाबतची माहिती द्यायला नकार दिल्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करण्यात यावी, तसेच नव्यानं निवडणूक घेण्याचा आदेश निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी विविध याचिकातून करण्यात आली. ही सगळी सुनावणी पार पडल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं केंद्रीय निवडणूक आयोगासह राज्य निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना या संदर्भातील नोटीस बजावली असून या सगळ्या आरोपांवर भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देशही आता त्यांना देण्यात आले. याची पुढील सुनावणी 17 फेब्रुवारीला होईल. त्यामुळं हा 70 लाखांचा वाढलेला आकडा हा येणाऱ्या काळात महायुतीसाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे. सर्वात धक्कादायक बाब अशी की शिर्डीमध्ये एका घराच्या पत्त्यावर तब्बल 7,000 मतदारांची नोंदणी करण्यात आली होती. त्यामुळं असं कोणतं घर होतं की जिथून 7,000 मतदान पार पडलं? यामागे कोणता मोठा निवडणूक घोटाळा आहे असा प्रश्न देखील आता विचारला जाऊ लागलाय. त्यामुळे आधीच निकालानंतर महाराष्ट्रातील ईव्हीएम मध्ये उलटफेर करण्यात आल्याच्या डझनभर तक्रारी समोर आल्या होत्या. अनेक लोकप्रतिनिधी आणि काही महत्त्वपूर्ण नेत्यांनी देखील ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. मधल्या काळात हा मुद्दा तसा मागे पडल्यानंतर आता राहुल गांधींनी पुन्हा एकदा 70 लाख नवीन मतदारांचा आकडा पुढे करून महायुती सरकारची मोठी कोंडी केली. मात्र या सगळ्या प्रकरणावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राहुल गांधी यांनाच माफी मागायला लावली. महाराष्ट्राचा अपमान करण्याऐवजी आत्मपरीक्षण करा. ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि वीर सावरकर यांची भूमी आहे. तुमचा पक्ष हरला म्हणून तुम्ही लोकांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहात. तुमच्या पराभवाचा विचार करण्याऐवजी तुम्ही खोटे आरोप करत आहात. महाराष्ट्रातील जनता तुम्हाला यासाठी माफ करणार नाही. राहुल गांधी माफी मागा असं म्हणून या सगळ्या आरोपांकडे विशेष लक्ष देण्याची गरज नसल्याचं जणू devendra fadnavisयांनी या माध्यमातून सांगून टाकलंय. पण मग काँग्रेस मागणी करत असतानाही वाढलेल्या नवीन मतदारांची यादी निवडणूक आयोगाकडून दिली का जात नाही? 6 नंतरचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात यावेत अशी मागणी वारंवार होऊनही त्यावर लगेच काही हालचाल का उचलली जात नाही? जर घोळ झालाच नसेल, महायुती सरकारला आपल्याला मिळालेल्या यशाबद्दल खात्री असेलच, तर मग हा 70 लाखांचा आकडा कुणी आणि कुठून आणला यावर सरकारकडूनही स्पष्टीकरण का दिलं जात नाही? हा देखील तितकाच महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे.
त्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेच्या निकालापर्यंत वाढलेला हा 70 लाखांचा आकडाच आता महायुती सरकारचा घात करणार का, असा प्रश्न आता विचारला जातोय. उच्च न्यायालयात येणाऱ्या 17 फेब्रुवारीला सरकार यावर नक्की काय आणि कशी उत्तरं देत आहे त्यावर देखील बरीचशी समीकरणं अवलंबून असणार आहेत. त्यामुळं संसदेच्या पटलावर आणि उच्च न्यायालयाच्या कोर्टात जाऊन पोहोचलेला हा 70 लाख मतदारांचा आकडाच महायुतीचा घात करणार का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.